नमस्कार मंडळी, Saara Kitchen Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज एक छोटीशी रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. बघा, इथे एक भाकरी तुम्हाला दिसत असेल तर ती शिळी भाकरी आहे. तर आता याचं बनवायचं काय, आता टाकून तर देऊ नाही शकत, म्हणून मग म्हटलं चला एक रेसिपी शेअर करूया तुमच्यासोबत. तर इथे एक ही शिळी भाकरी आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि 1.5 कांदा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे आहेत आपले घरगुती मसाले. तर चला मंडळी, मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मग आपण आता ह्या भाकरीचे मस्त बारीक असे तुकडे करून घेऊया, हातानेच करूया मस्तपैकी. बघा, शिळी भाकरी आहे पण किती अजून नरम आहे, तुम्ही बघू शकता. नाहीतर खूप कडक होते. आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, तर त्याचं भाकरी बनवायची पण टेक्निक आहे खूप छान अशी. तर मी त्याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, भाकरी कशी बनवायची, तर तो मी लवकरच अपलोड करणार आहे. तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा, लाईक शेअर कमेंट्स नक्की करा व्हिडिओला. हे बघा, मग आपले तुकडे करून झालेले आहेत मस्त बारीक असे. तर चला मग आता कढई ठेवूया. मग इथे मी कढई ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये एकच भाकरी आहे, तर मी एक पळी तेल टाकणार आहे. आता तेल गरम करायला ठेवूया आपण, तोपर्यंत मी इथे कांदा बारीक करून घेते. मग इथे तेल पण आपलं गरम झालेलं आहे. मस्त आपण हा कट केलेला कांदा तेलामध्ये टाकूया. कांदा आता तेलामध्ये परतूया, झटपट होतो. ह्याला तुम्ही काय म्हणता, शिळ्या भाकरीचा चिवडा, शिळ्या भाकरीचे तुकडे असं आम्ही म्हणतो. तुम्ही अजून काय काय म्हणत असाल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मग बघा, आपला कांदा लाल झालेला आहे, थोडा लाल चांगला करायचा. चला तर मग आता ह्याच्यामध्ये आपले मसाले टाकूया. थोडीशी हळद, थोडासा जिरा मसाला, थोडीशी धना पावडर, काश्मीरी तिखा लाल, चवीनुसार मीठ, लाल तिखट घरचा मसाला आपला, थोडासा गरम मसाला. आता हे मसाले सगळे एकजीव करून घेऊया. एकच भाकरी आहे तर जास्त काय आपल्याला मसाले टाकायचे नाहीत, म्हणून मी थोडे थोडेसेच असे टाकलेले आहेत. आणि तिखट तुमच्याप्रमाणे, जर तुमच्याकडे 2 भाकरी राहिल्या असतील तर थोडंसं वापरा, त्याचं प्रमाण थोडं जास्त करून टाका तुम्ही. आता माझी एक भाकरी आहे तर मी एक भाकरीच्या हिशोबानेच मला जेवढं तिखट वगैरे लागते त्या हिशोबाने मी मसाले टाकलेले आहेत. तर बघा, आपले मसाले पण मस्त कांद्यामध्ये मस्त परतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता कोणी कोणी ना ह्या भाकरीच्या तुकड्यांना भिजवतं, कारण की कडक असते म्हणून. माझी भाकरी एवढी कडक नाहीये, मऊच आहे, तर मी आता ह्याला तेलातच चांगली परतणार आहे. मग आपण आता हे तुकडे पण टाकून देऊया ह्याच्यामध्ये.
आणि सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. मी 2 मिनिटं झाकण ठेवून ठेवलं होतं, तर आपण आता हे झाकण काढूया. हे बघा किती मस्त भाकरीचे तुकडे होत आहे. बघा चरचर आवाज पण येतोय मस्त. आता ह्याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर घेतलेली ती टाकूया आणि परत मिश्रण एकजीव करून घेऊया. वाव, मस्तच हा. तुम्ही हे नक्की करून बघा. जर तुमच्या घरी भाकरी राहत असतील तर मला माहिती आहे कोणी टाकून देतच नाही, त्याचा काहीतरी वापर करतच असणार, पण ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण भरपूर आवडेल. घरच्याच साहित्यामध्ये होते, काहीच नाही. बघितलं ना, 1 ते 1.5 कांदा, एक भाकरी आणि आपले मसाले. मग मस्त. तुम्हाला जर कडक करायचे असतील तर तुम्ही कडक पण करू शकता, सॉफ्ट हवे असतील तर सॉफ्ट पण करू शकता. आता इथे मी थोडंसं अजून 2 मिनिटं ठेवणार आहे झाकून, मग बघूया परत. मग हे बघा आपले भाकरीचे तुकडे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसतात. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, खरंच खूप छान लागते. आणि 5-10 मिनिटात जर तुम्हाला आता काहीच नाही आणि फक्त भाकरी शिल्लक राहिली आहे तर ही झटपट होणारी रेसिपी तुम्ही ट्राय करा. आणि माझ्या चॅनलला Saara Kitchen Recipeला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा. हे बघा मंडळी, मस्त आपले भाकरीचे तुकडे तयार झालेले आहेत. भाकरीचे तुकडे तयार झालेले आहेत, मस्त क्रिस्पी क्रिस्पी आणि 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ह्या रेसिपीला. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा रेसिपी कशी वाटली. Bye bye.